कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सुतारकाम करणारे कलाकार जयराम मेस्त्री यांनी त्यांच्या नडगाव येथील राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त घरच्या बाप्पाच्या देखाव्यासाठी कार्ले येथील एकविरा आईचा दा-, देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये मंदिराच्या खालील बाजू असलेली पार्किंग पासून लेण्या, मंदिर व डोंगराचा संपूर्ण परिसर सादर केला आहे. जयराम मेस्त्री यांनी गणेशोत्सवासाठी केलेल्या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जयराम मेस्त्री हे सुतारकाम करत असून नेहमीच आपल्या कलाकृतीतून वेगवेगळी कला सादर करत असतात.
नमस्कार मित्रांनो, आज गणपती डेकोरेशन जे काय केलेलं आहे ते आहे जिवंत देखावा एकवीराई पूर्ण दर्शन. हा पूर्ण देखावा इथे मी केलेला आहे, जिवंत देखावा. तुम्ही मागे इकडे बघा कसा आहे तो, आणि याचा व्हिडिओ तुम्हाला पुढं पूर्ण बघायला मिळेल. हा पायथा मंदिरपासून ते अगदी लेण्यांपर्यंत हा पूर्ण देखावा आम्ही इथं तयार केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ बघूया.